सायबर गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. एकट्या नवी मुंबईमध्ये डेली म्हणजे रोजचे 2 कोटीची फसवणूक होत आहे. सध्या एक प्रकरण असं आहे ज्या प्रकरणामध्ये देशद्रोहाचा आपला डायरेक्ट संबंध त्याच्याशी असून अशी भीती दाखवून एका डॉक्टरांना 26 लाखाला गंडा घातलाय. याच्यासाठी अधिक आपण माहिती घेऊया. सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडे अधिक माहिती घेऊया. सर, काय पूर्ण प्रकरण आहे? 26 लाखाला गंडा घातला एका डॉक्टरांना.
आमच्या नवी मुंबई परिसरामध्ये राहणारी एक व्यक्ती आहे, ती पेशानं डॉक्टर आहे. त्या व्यक्तीला अचानक एका अननोन व्यक्तीचा कॉल आला आणि ते एक कस्टमच्या ऑफिसमधून बोलत आहेत असं त्यांना भासवण्यात आलं. त्यामुळं मग त्यांना पुढं सांगण्यात आलं की तुमच्या नावचं एक पार्सल हे बाहेरच्या देशामध्ये दुबईला जात आहे, त्याच्यामध्ये पोलीस IDs, police uniforms आणि काही बनावट डॉक्युमेंट्स आहेत आणि मग तुमच्याविरुद्ध गुन्हा वगैरे आम्ही दाखल करणार आहे आणि तुमचा कॉल आम्ही अंधेरी पोलिसांना ट्रान्सफर करत आहे. त्या व्यक्तीनं सुरुवातीला नाही म्हणून सांगितलं तरी सुद्धा त्यांचा कॉल हा अंधेरी पोलिसांच्या ट्रान्सफर केला आणि त्यांच्याकडून त्या व्हॉट्सअप नंबरवरती त्यांचा आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि इतर डिटेल्स घेण्यात आले आणि त्यांना सांगण्यात आलं की आता आम्ही आधार कार्डची सगळी चाचपणी केली असता तर तुमच्या या आधार कार्डशी संबंधित 3 बँक अकाउंट आहेत की त्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा पैसा आलेला आहे आणि हा मनी लॉन्ड्रिंगचा जो पैसा आहे तो याकूब मेमन किंवा इतर दहशतवाद्यांशी संबंधित आहे. त्यामुळे त्या व्यक्तीची खात्री पटली आणि त्याला अचानक भीती वाटल्यामुळं त्याला सांगण्यात आलं की तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात आलेलं आहे, तुम्ही आता याविषयी कुणालाही काही सांगायचं नाहीये आणि तुम्ही एका बाजूच्या हॉटेलमध्ये जाऊन राहा. त्या भीतीपोटी आणि त्याची खात्री पटल्यामुळं की पोलीस आहेत पुढं, कारण त्यांना व्हिडिओ कॉल करण्यात आलेला होता, त्यामुळे ती व्यक्ती त्याचं घर सोडून एका बाजूच्या हॉटेलमध्ये राहायला गेले आणि मग त्यांच्याशी परत त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि आता तुमचे हे जे 3 बँक अकाउंट आहेत या 3 बँक अकाउंटचं क्लिअरन्स किंवा RBI clearance करण्यासाठी तुम्हाला काही पैसे पेड करावे लागतील अशी भीती दाखवून त्यांच्याकडून 26,52,000 रुपये त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले त्यांच्या अकाउंटला आणि अशा पद्धतीच्या त्या व्यक्तीच्या बाबतीत सायबर फसवणूक झालेली आहे.
सर, डेली नवी मुंबईमध्ये, एकट्या नवी मुंबईमध्ये डेली 2 करोडचं फ्रॉड होते. कशा प्रकारे हँडल होते आणि कशा प्रकारचा हा फ्रॉड होतो, कुठल्या कुठल्या टाईपचे हे फ्रॉड्स आहेत?
Cyber Crimeचं प्रमाण प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि लोकांना याच्याविषयी अवेअरनेस फार कमी आहे आणि लोकांना एका रात्रीमध्ये श्रीमंत व्हायचं असल्यामुळं किंवा अशी कोणत्याही प्रकारची भीती दाखवल्यामुळे या सायबर क्राईममध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढ होत आहे. सध्या ही जी डिजिटल अरेस्ट किंवा पार्सल फ्रॉड आहे तो एक ट्रेंडिंग फ्रॉड आहे. दुसरा शेअर मार्केटच्या इन्व्हेस्टमेंटचा एक फ्रॉड आहे. ह्या दोन फ्रॉडमध्ये लोकांचे प्रचंड प्रमाणामध्ये पैसे जात आहेत.
आपण जसं 8828112112 एक सायबर हेल्पलाईन सुरू केली, एक सायबर व्हॉट्सअप नंबर पण सुरू केला, त्याच्या माध्यमातून अवेअरनेस करताय, त्याचा कसा रिस्पॉन्स आहे?
आमच्या नवी मुंबई पोलीस ठाण्याकडून काही दिवसापूर्वीच आमच्या DG मॅडमच्या माध्यमातून, आमच्या CP सरांच्या कल्पनेतून एक व्हॉट्सअप चॅनल आम्ही सुरू केलेला आहे. त्या व्हॉट्सअप चॅनलच्या वरती आम्ही डेली बेसवर दिवसात 4 ते 5 व्हिडिओज टाकतो, काही पोस्ट टाकतो की ज्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत अवेअरनेस या सायबर क्राईमच्या विषयी पोचावा आणि लोकांची फसवणूक होऊ नये. तसेच की लोकांना काही अजून अडचणी असतील, सायबर क्राईमची तक्रार कुठं करायची ह्याच्याविषयी काही माहिती नसेल, त्यासाठी आम्ही एक सायबर हेल्पलाईन नंबर काढलेला आहे 8828112112. या नंबरवरती कॉल केल्यानंतर त्या व्यक्तीला सायबर क्राईम विषयी काही अडचण असेल, कंप्लेंट कुठे करावी, कशा पद्धतीने करावी, की त्यांच्याविषयी कोणते कोणते डॉक्युमेंट त्यांच्याजवळ असणं आवश्यकता आहे, या पद्धतीने पूर्ण मार्गदर्शन केलं जातं आणि जेणेकरून आमच्या नवी मुंबईतील सर्व नागरिकांना सायबर अवेअर करता येईल यासाठी आम्ही अत्यंत त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत.
नवी मुंबईला सायबर अवेअर करण्यासाठी आपण कोणकोणते प्रयत्न करत, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे?
लोकांना माझं असं आव्हान आहे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीसोबत चॅटिंग करू नये, त्याच्यासोबत कोणत्याही प्रकारचं व्हॉट्सअप किंवा व्हिडिओ कॉलिंग करू नये किंवा त्यांच्यासोबत कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन करू नये. त्या व्यक्तीनं किती भीती घातली की मी या या पोलीसमधून बोलतोय, CBI मधून बोलत आहे, तरी त्या भीतीला बळी न पडता कोणत्याही प्रकारचे पैसे ट्रान्सफर करू नयेत. तसेच शेअर मार्केट किंवा IP इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा कोणत्याही स्कीमसाठी जर तुम्हाला प्रलोभन दाखवण्यात आलं त्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे गुंतवू नयेत आणि कोणत्याही अननोन लिंक्स किंवा .apk फाईल्सवरती क्लिक करून ते डाउनलोड करून घेऊ नये. या पद्धतीने जर दक्षता घेतली तर आपल्या नवी मुंबईतील नागरिक हे सायबर सेफ राहतील.
सर्वात प्रथम तर कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.